शेतकऱ्यांची चिंता वाढली, 9 जिल्ह्यांना पाऊस झोडपणार, पिकांच्या खत फवारणीचे नियोजन कसं कराल? नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा एकदा विजासह पुनरागमन करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र पावसाच्या उघडीनंतर सध्या राज्यात उन्हाचा तडाखा आणि उकाडा प्रचंड वाढलेला आहे. हवामान विभागाने तसेच पंजाबराव डख यांनी पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यात विजांच्या कडकडासह पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. उर्वरित राज्यात अक्षरशः ढगाळ हवामानासह हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या मान्सूनच्या मान्सून पट्ट्याची रचना अमृतसरपासून चंडीगड, शामली, शाहजहांपूर, लखनौ, चापरा, बकुरा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत कायम आहे. याशिवाय बिहार आणि उत्तर प्रदेश परिसरात समुद्रसपाटीपासून सुमारे 4.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. अरबी समुद्र ते बंगालच्या उपसागरापर्यंतही हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, ज्यामुळे पावसासाठी योग्य हवामान तयार झाले आहे. उन्हाचा चटका वाढला आहे. राज्यात गेल्या 24 तासात काही ठिकाणी हलक्या सरीची नोंद झाली असली तरी एकंदर पावसाने विश्रांती घेतल्याने उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नागपूरमध्ये तब्बल 34 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून इतर भागातही उकाडा जाणवतो आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आवश्यक ती सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आज कोणत्या जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे बघा. येलो अलर्ट आहे सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. हलक्या सरीची शक्यता असलेले जिल्हे आहे रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, परभणी आणि हिंगोली. शेतकऱ्यासाठी कृषी सल्ला दिलेला आहे. खरीप पिकावर अलीकडील पावसाचा परिणाम दिसून येत आहे. आता खते व फवारणी करताना शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे. फवारणीचे वेळापत्रक पावसाच्या शक्यतेनुसार ठरवा. सकाळी लवकर किंवा संध्याकाळनंतरच फवारणी करा. विजांचा अंदाज असल्यास फवारणी टाळावी, कारण वीज पडण्याचा धोका असतो. पावसामुळे खत धुवून जाऊ नये यासाठी जमिनीचा ओलावा पाहूनच फवारणी करा. फवारणीनंतर 24 तासात पाऊस पडण्याची शक्यता असल्यास ती थोडी पुढे ढकला.